हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पोह्यापासून कटलेट करून दाखवत आहे. भिजवलेले पोहे आहेत बरं का, स्वच्छ धुवून भिजवून घेतले चांगले. आता हे कांदा, लसूण, अद्रक, हिरवी मिरच्या चॉपरमध्ये कप कट केले बरं का. हे टोमॅटो, हे कोथिंबीर आहे, हे कॉर्नफ्लॉवर आहे, हे मीठ आहे, ही हळद आहे, ही काळी मिरी आहे आणि हे थोडा काळा मसाला आहे, हे लसणाची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे आणि हे बटाटे, उकडलेले बटाटे. आता हे सगळे ह्याच्यामध्ये मिक्स करायचे हो का, हे का टाकून पूर्ण मिक्स करायचे. आता हे ह्याला पाणी सुटते बरं का, हो का, पूर्ण मिक्स करायले. आपल्याला जर पाणी सुटलं असं वाटलं, जास्त पाणी सुटलं असं वाटलं तर काय करायचं, ह्याला आपण थोडं बेसनाचं, थोडं बाइंडिंगला पीठ टाकलं ना बेसनाचं, तर ते चांगलं होऊन जाते परत छान. ह्याच्यात थोडं कमी करणार आहे मी, पराठे कर पराठ्यासाठी ठेवणार आहे थोडं, म्हणून मी ह्याच्यात हे मिक्स केलेलं नाही. तर आता ते मिक्स करते ह्याच्यामध्ये आणि पराठ्यासाठी थोडं काढून ठेवते. नको, पराठ्यासाठी काढून ठेवते इकडं, का तर खूप होणार आहे ती. आता हो का ह्याच्यामध्ये पोहे टाकले, पोहे चांगले मिक्स करायचे. माझं थोडं पातळ झाले तर मग ह्याला काय करणार आहे, आता थोडं बेसन टाकणार आहे. थोडं बेसनाचं पीठ टाकलं की चांगली बाइंडिंग येते ह्याला. आणि हो का हे मैदा ठेवला आहे, त्याची पेस्ट तयार करून त्याच्यामध्ये बुडवून त्याच्यामध्ये डीप करून तळायला सोडायचे. आता ह्याची पेस्ट करून घ्यायची मला, मी करते आता पेस्ट. हे काही मिक्स झाले सगळं, थोडं पातळ झाले तर ह्याला मी काय करते आता बेसनाचं पीठ टाकते थोडं. चवीप्रमाणे मीठ, चवीप्रमाणे प्रमाणे मिरची घ्या बरं का, तुम्हाला जशी लागेल तशी. आता हो का हे चांगलं झाले. आता ह्याच्यामध्ये दोन चमचे बेसन लागणार आहे बरं का, डीप करा. हे थोडं पातळ झाले, गडबड झाली. मी गरम गरम बटाटे थोडे उकडलेले ह्याच्यामध्ये टाकले ना, त्याच्याने हे एवढं पातळ झाले. तुम्ही जर फक्त वाफवून बटाटे टाकले ना तेवढं पातळ होत नाही. ते काय झालं, मी मला गडबड होती म्हणून मी पाण्यात शिजवले, पाण्यात शिजवले म्हणून हे असे पातळ झाले बरं का. आता ह्याच्यात थोडं बेसन टाकते, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही लिंबू साखर वापरू शकता. हे बघा हे पीठ तयार झालंय चांगलं. आता हाताला तेल लावून गोल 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 करायचे त्याचे. आठ ना आ.
आता बघा, हे मी हाताला तेल लावून थोडं गोल गोल करते. पेस्टमध्ये टाकायचा विचार नाही आहे माझा, का तर पातळ झाले ते पेस्टमध्ये विरघळून जाईल. बघा असं असं शेप घ्यायचा ह्याचा. पाहिजे तर तुम्ही तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करू शकता. तांदळाच्या पिठामध्ये जरी मिक्स केले तर चांगले होते. मी तुम्हाला दाखवते तांदळाच्या पिठामध्ये टाकून. आता थोडं पीठ पातळ झालं ना, तांदळाचं पीठ घ्यायले मी, ह्याच्यामध्ये डीप करून तळून काढते. माझ्याकडे घरी केलेलं तांदळाचं पीठ आहे. ह्याच्यामध्ये असं डीप करायचं आणि तळायचे. तुम्ही ब्रेड क्रम्स क्रम्समध्ये पण डीप केलं तर चालतंय बरं का, आणि परत त्याच्यातमध्ये मैद्याच्या ह्याच्यामध्ये घातलं तरी जमतंय, पण माझ्याकडे आज ब्रेडचं नाही आहे, खलास झालेलं आहे. आता तेल चांगलं गरम झालंय. हे असं हातावर थोडं झटकून ह्याला दाबायचं परत मग, का तर ते पिठी असते ना तांदळाची, ती सगळी तेलामध्ये जाऊन करपल्यासारखी होते लोकांना. त्याला हलवायचं पण थोडं हलवायचं, जास्त हलवायचं नाही. जास्त तुम्ही हलवलं तर हे तुटून जाईल. तुम्हाला आता दोन तीन करून दाखवते मी. पिठीमध्ये घातलं की जरा असं झटकायचं हातावर.
मी मैद्याच्या ह्याच्यामध्येच टाकणार होते, पण ते मैद्याचं ना थोडं पातळ झाले, हे पीठ ना माझ्याकडनं पातळ झाले थोडं, म्हणून मैद्याचा घोळ केला नाही, त्याच्यामध्ये टाकलेला नाही. हे तांदळाची पिठी आहे, ह्याच्यामध्ये करायला छान होते ते. छोटे छोटे पेढे घ्यायचे अशा हातावर, त्याला असा आकार द्यायचा. तुम्हाला पातळ करायचं असेल तर पातळ करू शकता, जाड करायचं असेल तर जाड करू, ह्याच्यापेक्षा मोठे सुद्धा करू शकता बरं तुम्ही. जास्त लहान पण गॅस करायचा नाही, जास्त लहान गॅस केला तर ते फुटायची आणि उतरायची शक्यता असते. चांगला तळायचा, लाल होऊ द्यायचा चांगला. आणखीन तळते मी. मोठा सुद्धा पेढा घेऊ शकता, मोठं सुद्धा करू शकता तुम्ही, ते काय कच्चं राहत नसते, क्रिस्पी होत असते चांगलं. ते तांदळाची पिठी लावली नाही ना म्हणून तेल असं दिसायला बरं. तांदळाची पिठी लावली की तेल असं होत असतं. छान झाले, छान होते. तर ही पिठी फक्त अशी थोडी झटकून घ्यायची.
सोडताना मात्र खूप हळू सोडायचं, नाहीतर मग ह्याच्यावर घ्यायचं आणि सोडायचं, का तर ते एखाद्या वेळेस हाताला पोळायची शक्यता असते. आता बघा किती छान तळायचं. मी थोडं थोडं तेल घेत असते, का तर हे तळल्यावर तेल परत कोणत्या कामाला येत नाही, काळं पडतंय. बारीक ह्याच्यावर तळाय तळले आता. अगोदर मोठं करायचं, कच्चं असते तोपर्यंत, पण परत बारीक करून तळायचं. तुम्हाला जर माझी ही बटाट्या बटाटा आणि पोह्यापासून केलेली रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटते. टोमॅटो सॉसबरोबर, हिरव्या चटणीबरोबर नुसते पण छान लागतात बरं का. धन्यवाद.